तालुका साखर कामगार युनियन सी I T यूच्या वतीने आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आणि या निवेदनाद्वारे एन सी डी सीच्या कर्ज वसुलीसाठी दौलत सहकारी साखर कारखान्याची जी लिलाव प्रक्रिया नऊ ऑक्टोबर दिवशी होणार आहे ती थांबवण्यात यावी. एन सी डी सीची सर्व थकीत रक्कम लीज करारानुसार अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने भरावी असा त्यांना आदेश द्यावा. अथर्व इंटरट्रेड कंपनीने जर ही रक्कम भरली नाही तर जिल्हा मध्यवर्ती बँकेने ही कर्जाची थकीत रक्कम भरावी आणि हा कारखाना लिलाव थांबवून सहकारी तत्वावरतीच राहिला पाहिजे, टिकला पाहिजे, अशा आशयाची मागणी असणारं निवेदन आज आम्ही शिष्टमंडळाने सादर केलं. बँकेचे कार्यकारी संचालक एम डी यांच्याबरोबर चर्चा झाली शिष्टमंडळाची आणि या चर्चेमध्ये त्यांनी अथर्व इंटरट्रेडला हा पैसा सर्व थकीत भरण्यासाठी आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्याप्रमाणे ते पैसे भरणार आहेत. त्यामुळे लिलावाची प्रक्रिया पुढे जाणार नाही आणि हा कारखाना पूर्वीप्रमाणे सहकारामध्येच राहील अशा प्रकारचं आश्वासन एम डी साहेबांनी शिष्टमंडळाला दिलेलं आहे. आणि म्हणून आज ऊस चंदगड तालुका साखर कामगार युनियनने हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे आणि याही पुढे जर ह्या प्रक्रियेला पुढे जाणार असेल तर चंदगड तालुका साखर कामगार युनियन आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा जिल्हा बँकेच्या प्रशासनाला दिलेला आहे. आज या शिष्टमंडळामध्ये सी I T U संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि हे निवेदन देऊन या मागण्यांच्या बाबतीमध्ये आमचं यशस्वी शिष्टमंडळ आज झालेलं आहे.